मंडळी, यंदा पंचांगानुसार Purnima तिथी 11 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 6:55 सुरू होईल आणि Purnima तिथी 12 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 7:22 समाप्त होईल. 12 फेब्रुवारी 2025 रोजी उदय तिथीला Magh pournima व्रत केले जाईल. मंडळी, पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासोबत चंद्रदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ अर्पण करणे शुभ मानले जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी 5:59 चंद्रोदय होईल. मंडळी, माघ महिन्याच्या पौर्णिमेला माघी Purnima म्हणतात. या दिवशी गंगा स्नान आणि दान पुण्याचे अत्यंत महत्त्व आहे. गंगा स्नान शक्य नसल्यास एखाद्या पवित्र नदीत स्नान करावे. या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ द्यावे. या दिवशी प्रभू विष्णूंची पूजा करावी. नंतर पितरांचे श्राद्ध करून गरिबांना भोजन, वस्त्र, तीळ, गूळ, तूप, जोडे, फळ आणि अन्नाचे दान करावे. या दिवशी सोनं आणि चांदीचे दान करणे देखील योग्य ठरेल. या दिवशी गोदानाचे विशेष फल प्राप्त होते. या दिवशी स्वयंपूर्वक आचरण करून व्रत करावे. शक्य असल्यास एकावेळी फलाहार करावे. या दिवशी अधिक जोराने बोलणेही टाळले जाते. कोणावरही क्रोध करू नये. तसेच गृहक्लेशापासून वाचावे. गरीब आणि गरजू लोकांची मदत करावी. आपल्या वाणी, मन, वचन आणि कर्मामुळे कोणाचाही अपमान होऊ नये याची काळजी घ्यावी. या प्रकारे वागल्याने व्रताची पुण्यप्राप्ती होते. मंडळी, माघी पौर्णिमेला देवता देखील स्वरूप बदलून गंगा स्नानासाठी प्रयाग येथे येतात असे मानले जाते. म्हणूनच या तिथीचे धर्मग्रंथात विशेष महत्त्व आहे. प्रयागराजमध्ये एक मास कल्पवास करणाऱ्या भक्तांचे व्रत समापन या दिवशी होतं. सर्व कल्पवासी माघी पौर्णिमेला गंगा नदीची आरती व पूजन करून साधू संत व ब्राह्मणांना भोजन घालतात. इतर सामुग्री दान करून गंगा नदीला पुन्हा बोलवण्याचे निवेदन करत आपल्या वाटेला निघून जातात. माघ पौर्णिमेला ब्रह्ममुहूर्तात नदीत स्नान केल्याने सर्व आजार दूर होतात आणि या दिवशी तीळ वाटल्याने नरक लोकाहून मुक्ती मिळते असे मानले जाते. मंडळी, पौराणिक कथेनुसार कांतिका नगरात धनेश्वर नावाचा ब्राह्मण राहत होता. मिळालेल्या दानावर तो आपले जीवन व्यतीत करायचा. या ब्राह्मण आणि त्याच्या पत्नीला मूलबाळ नव्हते. एके दिवशी त्याची पत्नी भिक्षा मागण्यासाठी शहरात गेली, परंतु सर्वांनी तिला वांज म्हणून भिक्षा देण्यास नकार दिला. त्यानंतर कोणीतरी त्या ब्राह्मणाच्या पत्नीला 16 दिवस कालिका देवीची पूजा करण्यास सांगितले. त्यानुसार या ब्राह्मण जोडप्याने सांगितल्याप्रमाणे पूजाविधी केली. त्यांच्या पूजेने प्रसन्न होऊन 16व्या दिवशी देवी कालिका प्रगट झाली आणि देवीने त्या ब्राह्मणाच्या पत्नीला गर्भवती होण्याचा आशीर्वाद दिला आणि तिला तिच्या क्षमतेनुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी दिवा लावायला सांगितले. 32 Purnima हे व्रत दिवे लावण्यास सांगितले.
त्यानुसार ब्राह्मणाने झाडावरून आंब्याचे फळ तोडून आपल्या पत्नीला पूजेसाठी दिले. त्याच्या पत्नीने पूजा केली आणि परिणामी ती गर्भवती झाली. त्यानंतर देवी कालिकाने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी ती ब्राह्मण पत्नी दिवा लावत असे. देवी कालिकेच्या कृपेने त्या ब्राह्मण दाम्पत्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. त्याचे नाव देवदास म्हणून ठेवण्यात आले. देवदास मोठा झाल्यावर काशीला त्याच्या मामाकडे शिकायला गेला आणि कालांतराने त्याची फसवणूक होऊन त्याचा विवाह लावून देण्यात आला. देवदास हा अल्पवयीन असताना त्याचे फसवून लग्न केले गेले. काही काळानंतर काळ त्याचा जीव घेण्यासाठी आला, पण ब्राह्मण जोडप्याने पौर्णिमेच्या दिवशी उपवास केले होते आणि या व्रताच्या प्रभावाने काळ त्याचे काहीही नुकसान करू शकला नाही. या कथेनुसार पौर्णिमेच्या दिवशी मनोभावे व्रत केल्यास मनुष्याला सर्व संकटापासून मुक्ती मिळते आणि त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. मंडळी, माघ पौर्णिमेच्या दिवशी व्रत पाळण्यासोबतच चंद्रदेवांची पूजा करणेही खूप शुभ आहे. या दिवशी चंद्रदेवांच्या मंत्रांचा जप करावा. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेलच, तसेच कुटुंबात सुख समृद्धी आणि शांती नांदेल. माघ पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीला कधीही पैशांची कमतरता भासत नाही, तसेच व्यवसायात समृद्धी नांदते. देवी लक्ष्मी आणि शुक्र यांना प्रसन्न करण्यासाठी माघ महिन्याच्या पौर्णिमेला त्यांना पांढरी वस्तू अर्पण करा. यामुळे जीवनातील पैशांच्या सर्व समस्या कमी होतात, तसेच जीवनात यशाच्या नवीन संधी उपलब्ध होतील. धार्मिक मान्यतेनुसार असे म्हटले जाते की माघ पौर्णिमेच्या दिवशी देवदर्शनासाठी पृथ्वीवर येतात. त्यामुळे या दिवशी जो कोणी त्यांची पूजा करतो किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करतो त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे या दिवशी मनुष्य जे काही मागतो ते त्याला मिळतेच. पौर्णिमेच्या दिवशी दान करण्याचेही खूप महत्त्व आहे. या दिवशी जो कोणी गरजूंना दान करतो त्यांची पापांपासून मुक्ती मिळते. मंडळी, माघ मासात माघ स्नानाला फार महत्त्व असते. हे स्नान नदीवर जाऊन करणे आवश्यक असते. ते शक्य नसेल तर पौर्णिमेच्या सकाळी लवकर उठून आंघोळीचे पाणी अंगावर घेता घेता पवित्र नद्यांचे स्मरण करावे. नुसत्या स्मरणानेही तुम्ही पापमुक्त व्हाल असे त्या पवित्र नद्यांचे सामर्थ्य आहे. या उपायाने ग्रहदोष सौम्य होतात. ज्यांना शक्य असेल त्यांनी गंगा स्नानाला प्राधान्य द्यावे, ज्यांना नाही त्यांनी गंगेचे स्मरण करावे. मंडळी, ब्रह्मवैवर्त पुराणात असे म्हटले आहे की या सणाच्या दिवशी भगवान विष्णू पाण्यात वास करतात. म्हणूनच या दिवशी तीर्थक्षेत्र किंवा कोणत्याही नदीत स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व दोष दूर होऊन निरोगी आयुष्य प्राप्त होते. पद्मपुराणानुसार माघ महिन्याच्या पौर्णिमेला गंगा नदीत स्नान किंवा तीर्थस्थळावर स्नान केल्याने संपूर्ण माघ महिन्यात तीर्थक्षेत्रात स्नान केल्यासारखेच फळ मिळते.
मत्स्य पुराणात असे म्हटले आहे की या दिवशी ब्रह्मवैवर्त पुराणाचे दान केल्याने ब्रह्मलोक प्राप्त होतो. अशा प्रकारे पुण्य देणारा हा सण आहे. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार माघ पौर्णिमेला चुकूनही तामसिक अन्न खाऊ नये, तसेच मद्यपानही करू नका. असे म्हटले जाते की चुकूनही पौर्णिमेच्या दिवशी तुळस, आवळा, केळी आणि पिंपळाच्या झाडाची पाने तोडू नये. या सर्वांमध्ये भगवान विष्णूचा वास असतो. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे. याचा विपरीत परिणाम जीवनावर होतो. मंडळी, पौर्णिमेचा अर्थ काय आहे तर Purnima म्हणजे एक पूर्ण होण्याची तारीख. या दिवशी चंद्र पूर्ण रूपात असतो. सूर्य आणि चंद्र समान आहेत. अशा स्थितीत वातावरणात आणि पाण्यात विशेष ऊर्जा राहते. या तिथीचा स्वामी चंद्र आहे. अशा स्थितीत या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या मानसिक समस्यांपासून मुक्ती मिळते, कारण चंद्र हा मनाचा कारक आहे.